हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जयकांत पूजाला म्हणतो की मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले आहे की तुम्ही ते वायर कट केले होते, नक्की तुम्हाला काय सिद्ध करायचे आहे? आश्चर्यचकित होऊन जयकांतकडे पाहते. इकडे आपण पाहतो पूजा बाळजाबाईला म्हणते, माझ्या जर नाटकावरचा पडदा उघडला तर मी तुमचे खरे रूप दुष्यंतला जाऊन सांगेन. इकडे आपण पाहतो घरामध्ये सर्वजण देवाची पूजा करत असतात. कृष्णा देवापुढे हात जोडते आणि म्हणते, दुष्यंत सरकारांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होऊ दे आणि त्यामध्ये कुठलं विघ्न आणू देऊ नकोस. तेवढ्यात मैनावती येते आणि म्हणते की पूजा घरामध्ये नाही. दुष्यंत आणि कृष्णा पूजाला शोधण्यासाठी घराबाहेर पडतात. बाळजाबाई फोन लावते आणि म्हणते की तुला त्या पूजाचा तपास लागला का? आणि कृष्णा रडू लागते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, काही काळजी करू नको, आपण पूजाला शोधून काढू. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पूजा नक्की कुठे गेली आहे का, हा बाळजाबाईचा नवीन डाव आहे, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.